नमस्कार. लोककवी वामनदादा कर्डक त्यांच्या एका गीतामध्ये म्हणतात, काय सांगू तुला आता भीम माझा कसा होता, काय सांगू तुला आता भीम माझा कसा होता, लेकरांची जशी माता भीम माझा तसा होता. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विचारपुष्प या सदरामध्ये मी हनुमंत येवले आपणा सर्वांचं स्वागत करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 ला महू या ठिकाणी झाला हे आपणा सर्वांना ज्ञात आहे. महू म्हणजे काय? महू म्हणजे MHOW, military headquarter of warriors, म्हणजे योद्ध्यांची छावणी. म्हणजेच बाबासाहेब नावाच्या योद्ध्याचा जन्म एका योद्ध्याच्या छावणीमध्ये झाला. बाबासाहेबांच्या जीवनामध्ये अगदी त्यांच्या जन्मापासून प्रतिकूलता होती. संघर्ष तर त्यांना पावला पावली करावा लागत होता. बाबासाहेब आंबेडकरांना अस्पृश्यतेचा फार मोठा त्रास अगदी लहानपणापासून झालेला आपणा सर्वांना पाहायला मिळतो. आपण सर्वांनी वाचलेला आहे, ऐकलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर लहान असताना ते आणि त्यांची भावंड न्हाव्याकडे केस कापायला जातात. त्यावेळी गावामधले न्हावी बाबासाहेबांचे आणि त्यांच्या भावंडांचे केस कापायला नकार देतात. किंवा दुसऱ्या एका प्रसंगामध्ये बाबासाहेब आणि त्यांची भावंड त्यांच्या वडिलांना भेटायला कोरेगावला चाललेली असतात आणि रेल्वे स्टेशनवरून कोरेगावला ज्या ठिकाणी वडील होते त्या ठिकाणी जाण्यासाठी काही सोय नव्हती, म्हणून बाबासाहेबांनी एक बैलगाडी भाड्यानं केली आणि त्या बैलगाडीमध्ये बसून ते कोरेगावला निघालेले होते. आणि मग त्या भावंडांच्या गप्पामधून त्या गाडीवानाच्या असं लक्षात आलं की हे अस्पृश्य भावंड आहेत. गाडीवानाला प्रचंड राग आला, माझ्या गाडीमध्ये अस्पृश्य बसला, माझी गाडी बाटली, असं म्हणून त्यानं बाबासाहेब आणि भावंडांना ढकलून दिलं. परंतु तरीही बाबासाहेब त्या गाडीवानाजवळ गेले, गाडीवानाला विनंती केली, हात जोडले आणि त्याला बाबासाहेब म्हणाले की आम्हाला आमच्या वडिलांपर्यंत पोहोचवा, आम्हाला घेऊन जायला कोणीही नाही. त्यावेळेस गाडीवानानं बाबासाहेबांना आणि त्यांच्या भावंडांना सांगितलं, तुम्ही गाडीत बसा, मी तुमच्याबरोबर गाडीत बसू शकत नाही, मी तुमच्याबरोबर गाडीत बसणार नाही, तर मी गाडीबरोबर चालत. आणि तो गाडीवान त्या गाडीबरोबर चालू लागला. आम्हाला त्या न्हाव्याचा, त्या गाडीवानाचा प्रचंड राग येतो. एवढंच नाही तर इतरही अजून शाळेमधले प्रसंग असतील, त्या प्रसंगामध्ये सुद्धा आपण पाहतो की शाळेमधली जी मुलं आहेत ती बाबासाहेबांना शिवून सुद्धा घेत नव्हती. बाबासाहेबांना मुलांच्या जवळ बसता येत नव्हतं. बाबासाहेब हायस्कूलचं शिक्षण घेत असताना तर एक प्रसंग असा घडला की गणिताच्या शिक्षकांनी बाबासाहेबांना सांगितलं, चल हे गणित तू फळ्यावर सोडून दाखव. बाबासाहेब उठले आणि गणित सोडवण्यासाठी त्या फळ्याकडे जाऊ लागले. त्यावेळेस वर्गामध्ये एकच गलका उठला. सगळी मुलं उठली आणि उठून ती फळ्याकडे पळत गेली. कारण काय, तर फळ्याच्या पाठीमागे या मुलांचे डबे होते आणि हा अस्पृश्य मुलगा जर त्या फळ्यावर लिहायला लागला तर आमचे डबे बाटतील, म्हणून ते डबे फळ्यापासून बाजूला काढण्यासाठी सगळी मुलं उठलेली होती. बाबासाहेबांना खूप वाईट वाटलं.
हे त्यांच्या शालेय जीवनामधले प्रसंग असतील किंवा लहानपणीचे प्रसंग असतील, त्याच्या पलीकडे जाऊन ज्यावेळेस बाबासाहेब अमेरिकेला जाऊन अमेरिकेमधून शिक्षण पूर्ण करून आले आणि बडोदा नरेशाची त्यांना शिष्यवृत्ती मिळालेली होती, त्या शिष्यवृत्तीमध्ये एक अशी अट घातली होती की तुम्हाला 10 वर्ष बडोदा संस्थांची नोकरी करावी लागेल आणि म्हणून बाबासाहेब नोकरीसाठी बडोद्याला गेले. परंतु बाबासाहेब हे अस्पृश्य आहेत हे समजल्यानंतर बाबासाहेबांना एकाही वसतिगृहामध्ये राहायला जागा मिळाली नाही किंवा कुठला खानावळीवाला सुद्धा त्यांना त्या ठिकाणी जेवण देण्यास तयार नव्हता. एवढी परिस्थिती उच्च शिक्षित असणारे बाबासाहेब होते तरी सुद्धा त्यांना तो अनुभव आलेला होता. त्यानंतर एका प्राध्यापकानं आपल्या घरी बाबासाहेबांची व्यवस्था करतो असं सांगितलं, परंतु ज्यावेळेस त्या प्राध्यापकाच्या बायकोला समजलं की बाबासाहेब अस्पृश्य आहेत त्यावेळेस तिने ताबडतोब नकार दिला आणि बाबासाहेबांना अक्षरशः त्या बडोदा संस्थांमध्ये नोकरी करत असताना या अस्पृश्यतेचा एवढा त्रास झाला, एवढा त्रास झाला की त्यांना राहायला जागा नव्हती, खायला काय नव्हते, अगदी एका झाडाखाली बसून ते ढसा ढसा रडू लागले होते. प्रचंड त्रास बाबासाहेबांनी अस्पृश्यतेचा सहन केला होता आणि एवढा मोठा त्रास सहन केल्यानंतर आम्हाला साहजिकच ज्यांनी ज्यांनी बाबासाहेबांना त्रास दिला त्यांचा आम्हाला राग येईल. म्हणजे त्या न्हाव्याचा आम्हाला राग येतो, त्या गाडीवानाचा राग येतो, किंवा त्या प्राध्यापकाच्या बायकोचा आम्हाला राग येतो, किंवा शाळेमधले त्यांच्या हायस्कूलमधले जे मित्र होते जे फळ्याकडे पळत गेले डबे बाजूला काढण्यासाठी त्यांचा आम्हाला राग येतो. परंतु बाबासाहेबांचं या बाबतीत मत काय? बाबासाहेब त्यांच्या अनिलेशन ऑफ कास्ट नावाच्या पुस्तकामध्ये लिहितात की तो न्हावी, तो गाडीवान, ती प्राध्यापकाची बायको असेल किंवा ती मुलं असतील, ज्यांनी ज्यांनी अस्पृश्यतेच्या नावाखाली मला त्रास दिला ती दोषी नाही, तर त्यांना असं वागायला ज्या धर्मानं प्रवृत्त केलं तो धर्म दोषी आहे. आणि आम्हाला जर यामधून मुक्तता मिळवायची असेल तर आम्हाला असं वागण्यास प्रवृत्त करणाऱ्या धर्माचं प्रामाण्य आम्हाला नाकारावं लागेल. आणि म्हणून बाबासाहेबांनी अस्पृश्यता पाळणाऱ्या, अस्पृश्यतेचा स्वीकार करणाऱ्या धर्माचं प्रामाण्य नाकारलेलं आपण पाहतो. आणि 14 ऑक्टोबर 1956 ला बाबासाहेब बौद्ध धर्मामध्ये प्रवेश करतात, धर्मांतर करतात, बौद्ध धर्माचा आपल्या लाखो अनुयायांसह स्वीकार करतात. हा बाबासाहेबांचा अतिशय महत्वपूर्ण निर्णय होता, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद. जय भीम.